उपोषण करता आमचे मित्र दीपक भाऊ आणि आमचे जवळचे मित्र चितळकर शिवाजी, आमचे कटके अण्णाचे चिरंजीव पुतणे आहेत वाटतं भाऊ, आणि वकील कोण आहे आपले वकील साहेब आणि राजेंद्र मुंबईवाल्या, ते माझे मित्र आहे बरं का. निश्चित STमध्ये आपला समावेश झाला पाहिजे, कारण हा समाज अगोदर OBCमध्ये होता, OBC नंतर 3% बाहेर NT मध्ये टाकलेला आहे. निश्चित तुमच्या मागणीला व्यक्तिशः कैलास गोरंट्याल म्हणून मी तुमच्या सोबत आहे. आणि आता मला आता कटके अण्णा, आता मला मी नवीनच आहे, तर काय करायचं काय नाही त्याला मला विचारून करावं लागतात. पण निश्चित ही माझी मागच्या रविवारी साहेबांची भेट होती, पण मी उशीर पोहोचलो, पण पुढच्या रविवारी माझी त्याची बैठक आहे. निश्चित तुमची मागण्या ही जरूर त्यांच्याकडं आम्ही बोलणार आहे आणि तुम्हाला STमध्ये प्रवेश कसा करता येईल त्याचा न्याय देण्यासाठी काम देवेंद्र भाऊ कडून करून घ्यायची जिम्मेदारी आमची राहील, एवढंच सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.